गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre Vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मी आज हक्काचं जे माझं यूट्यूबचं चॅनल आहे त्याच्यावर एक म्हणजे जे आपल्या महाराष्ट्रामध्ये घडतंय तर त्याविषयी थोडंसं म्हणजे मला खूप त्या गोष्टीचं वाईट वाटतंय आणि मला बोलावंसं वाटतंय, म्हणून मी आज खूप जण व्हिडिओ करतात पण मी केला नाही. असं नाही आहे की सगळे करतात म्हणून मी केलाच पाहिजे, हा मुद्दाच नाही आहे. पण मला आज त्या गोष्टीचा प्रचंड राग आलेला होता. मी माझ्या घरामध्ये माझ्या नवऱ्यालाही विचारलं नाही की बाबा मी हे करू का, कारण मी कुठलीही गोष्ट करण्याच्या आधी मी त्यांच्याशी बोलते. पण मी आता माझ्या क्लासचा टाईम आता थोड्या वेळाने होतोय, तर बरं थोडा वेळ येऊन तुमच्याशी मी संवाद करेन आणि माझ्या मनातल्या गोष्टी आणि माझ्याबरोबर ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, माझ्या घरातले फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करून जे आज मला समजतंय त्यांच्या मनातला राग तो मी आज तुमच्याशी बोलायला आली आहे. सगळ्यात आधी आता मी न्यूज बघितली जे ठाणे लाईव्हला होतं की 4 वर्षाची मुलगी, म्हणजे आत्ताची हीच गोष्ट आहे, म्हणजे काहीच एक वेळ गेलेला नाहीये, मी आता लाईव्ह बघून आली आहे. त्या 4 वर्षाच्या मुली म्हणजे काय आहे, त्या मुलीला कळत नाहीये, लहान इतकी आहे की तिला समजत नाहीये की कोण माणूस वाईट आहे, ती माणसं स्वतः ओळखत नाहीये, तिचं लहानपण आहे, ती मुलगी म्हणजे काय बोलणार, तिचं खेळायचं वय आणि त्या खेळाच्या वयामध्ये ह्या नालायक माणसाला जो आहे, हा जो अक्षय शिंदे आहे, म्हणजे काय तुला, अरे नालायक माणसा शिंदे, तू मराठी आहेस हा, आतापर्यंत जी प्रकरणं झाली त्या गोष्टी त्या विषयावर तर मी येईनच, बोलेनच, पण तुला काही म्हणजे विचार पण नाही वाटला, तू एवढा नालायक, एवढं घाणेरडं काम केलंयस की त्या कामाला तुला देव पण माफ करणार नाही, मेलास तरी. त्याचा तो ही गोष्ट कालची, म्हणजे कालची जी गोष्ट होती 2 दिवसापूर्वीची, 2 दिवसापूर्वीची नाही आताची, तर ही आताची ही गोष्ट आहे रिसेंटली, म्हणजे आत्ता ही मी आता बघून आले ठाणे लाईव्हला. पण पहिल्या आधीचं प्रकरण होतं अक्षया म्हात्रे, त्याच्यानंतर यशस्वी, त्याच्यानंतर आता जी डॉक्टर होती. आपण सगळेजण निषेध, जस्टिस आपण जे करतो करायलाच पाहिजे, पण करून आपल्याला काय भेटतं?
मेन मुद्दा हा आहे, मी मुद्द्यावरच येते की आपली न्यायव्यवस्था एवढी हलकी आहे का? म्हणजे आपल्या न्यायव्यवस्थेकडे मी कुठली मोठी पुढारी किंवा कोण नाहीये, मीही सामान्य बाई आहे, मुलगी आहे. पण का मी नाही माझा काय बोलणार, माझ्या सेफ्टीचा किंवा माझ्या बरोबरच्या मैत्रिणी आहेत, माझ्या म्हणजे मुली आहेत किंवा कोणीही असू दे, सगळ्या महिलांसाठी मी आज हा व्हिडिओ घेऊन आली आहे की प्रत्येक बाईला एक मनात आता भीती झाली आहे की पुढे माझं काय होईल. तर माझं असं म्हणणं आहे की न्यायव्यवस्था आपली एवढी कमजोर आहे का, का तिला पटकन काहीच करता येत नाही, कुठला विचार करता येत नाही? अजून त्यांना किती उदाहरणं पाहिजेत? म्हणजे नाही म्हणताना आता 2-3 महिन्यामध्ये हे लागोपाठ हे प्रसंग होतोय, सारखा बलात्कार, रेप, हे सगळं चालू आहे, चालू आहे, चालू आहे. एकदा झालं, तुम्ही प्रत्येकाला शोधतायत, जो करतोय मुलगा, जो माणूस करतोय त्याला तुम्ही शोधणार, ठीक आहे. जे म्हणजे अक्षय म्हात्रेचं जे प्रकरण झालं आहे त्या प्रकरणावर खूप जणांनी व्हिडिओ केले, लोक खूप जणांचे व्हिडिओ व्हायरलही झाले, बरोबर आहे. मग होऊन जे भेटले आहेत, जे कोण भटजी असतील होते, त्यांना तुम्ही काय सजा दिली आहे? काय त्यांचा तर गुन्हा झालेला आहे, त्यांचा झालेला आहे. त्याच्यानंतर यशस्वीचं जे आहे प्रकरण म्हणजे उरणमधली, तिचंही झालेलं आहे, तिचा जो गुन्हेगार आहे तो भेटलाय, त्याला शिक्षा काय दिली? आता त्याच्यानंतर जे आता डॉक्टरचं प्रकरण झालेलं आहे, तुमच्या हातामध्ये गुन्हेगार भेटतो, तुम्ही त्या गुन्हेगाराला ठेवता जपत जेलमध्ये, त्यांना खायला प्यायला घालता, घालता नाही घालता मला काहीच माहिती नाही. पण माझं असं म्हणणं आहे, प्रत्येक न्यायव्यवस्थेने असा जो गुन्हा करेल त्याला तुम्ही डायरेक्ट फाशीची शिक्षा द्या, नाहीतर तुम्ही भर चौकामध्ये सरळ माणसांच्या हवाले करा, त्यांना काय करायचं ते करतील. आता विचार करा, 4 वर्षाची ती मुलगी बदलापूरमध्ये अख्खा रेल्वे ट्रॅक पूर्ण भरलेला आहे, सगळे माणसं, सगळी लोक रागाने पेटून उठले की तुम्ही काहीतरी ऍक्शन घ्या, काहीच घेत नाहीत. 4 वर्षाच्या मुलीमध्ये तिला म्हणजे तिचं लहानपण ती मुलगी जगण्याचा प्रयत्न करत असेल बिचारी, तिला काय झालं असेल तिला काहीच माहिती नसेल की आपल्या म्हणजे सगळ्या मुलांना शिकवतात बॅड टच, गुड टच, हे जे असतं स्कूलमध्ये शिकवतात, एवढं तर तिला बिचारीला काहीच माहिती नसेल.
माझं म्हणणं एवढंच आहे की मी आज हा व्हिडिओ केलाय, मी या ह्याच्याने केला नाही की मला खूप लाईक्स यायला पाहिजे, मला हा माझा व्हिडिओ खूप शेअर करा. मी तर बोलते, मी प्रत्येक आज हा व्हिडिओ करण्याचा एकच उद्देश आहे की मी ज्या माझ्यासोबत म्हणजे माझ्या फोनवर बोला, माझ्या घरातल्या फॅमिली मेंबर्सशी म्हणजे ज्या लेडीज आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे या विषयावर की बघ ना ग असं होतंय, बघ ना काही ह्या नालायकाला अक्कल आहे का, शी ह्याला असं वाटतं का. म्हणजे आम्ही एकमेकींमध्ये बोलून आम्ही तो राग व्यक्त करतो, बरोबर आहे. तर मी आज त्यांच्याशी बोलून मीही राग व्यक्त करते, पण मला आज असं वाटलं की नाही, हा विषय तुमच्याशी बोलून जो माझ्या मनातला राग आहे तो मी व्यक्त करून जर तुम्हाला ही गोष्ट माझी पटत असेल तर मला नक्की सांगा कमेंट करून, कारण का हे खूप वाढलेलं आहे प्रकरण अक्षरशः. म्हणजे प्रत्येक बाईला रिक्षावाल्याकडे विचारलं इथे जाणार का, तो त्या माणसाच्या त्या नालायकाच्या मनात काय असेल. हे बघा, कुठला चांगला असतो कुठला वाईट असतो, पण वाईटाचं आपलं आपण देव नाही ना, आपल्याला माहिती नाही कोणाच्या मनात काय चाललंय, तो कुठे घेऊन जाईल, काय होईल, काहीच सांगू शकत नाही, बरोबर आहे ना. आता कालचंच उदाहरण घ्या, रक्षाबंधन झाली, बरोबर. रक्षाबंधनमध्ये पण प्रत्येक बहिणीला, प्रत्येक माझ्या महिलेला तिला असं वाटत असेल का बाबा नाही मी आज लवकर घरी गेलं पाहिजे, माझ्याबरोबर माझी मुलगी आहे, माझ्याबरोबर माझी बहीण आहे, काय होईल, लेट झाला तर काय होईल, ही भीती असणारच, प्रत्येकीच्या मनात असणार. आपल्याबरोबर अजून आपल्यासोबत ज्या व्यक्ती आहेत, ज्या म्हणजे मैत्रिणी आहेत माझ्या, म्हणजे त्यांनाही माझे स्टुडंट्स बोला, माझे स्टुडंट्स काही काही कॉलेजवरनं डायरेक्ट क्लासला जातात, यायला उशीर होतो, बरोबर आहे. आजकालच्या मुलींना प्रत्येक हे बघा मी बोला किंवा माझ्या एजच्या म्हणजे आपले प्रत्येकाला काय बोलणार म्हणजे माणसं ओळखायला शिकतो, तसं आपण मी बघून हा चल हा घाणेरडा ह्याचं नको, रिक्षामध्ये नको बसायला, बरोबर. पण मुलींना समजत नाही ना, मुलींना कसं हा ठाण्याला जाणार, तो बोलला हा लगेच बसणार. रिक्षेतच सोडा, बसमध्ये बोला, कुठेही कुठेही असून दे, मुलगी सेफ आहे का, मला याचं फक्त उत्तर द्या. मुलगी बोला, महिला बोला, सगळ्या सगळ्या जणी ज्या आपल्या महिला भगिनी आहेत त्या सेफ आहेत का? नाही ना. मग अजून किती उदाहरणं द्यायची? मी तर आता कोणा जास्त उदाहरण सगळ्यांनाच माहिती आहे, हे प्रकरण पूर्ण व्हायरल झालेलं आहे, सगळे व्हिडिओ बघतात, बरोबर. असं झालं म्हणजे त्या मुलीवर काय अत्याचार झाला की आपण सगळेजण उतरतो, निषेध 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 हे करतो. पण त्याचा आपल्याला ज्या वेळेला अक्षता म्हात्रेचं जे प्रकरण झालं, त्याच्यानंतर यशस्वीचं झालं, दोन झाल्यानंतर ह्यांनी शिक्षा काय, गुन्हेगाराला शिक्षा काय दिली सांगा? अजून त्याच्यावर कारवाई चालूच आहे. कशाला या असल्या घाणेरड्या लोकांवर कारवाई करायची काय गरज आहे? त्या यशस्वीला तिचं काय हाल हाल केले, तिचे अख्खे अंगाचे पाट कापले, म्हणजे किती हे नालायक आहेत, किती नराधम आहेत. हा म्हणजे काय बोलणार, मला फक्त एवढंच बोलायचं आहे. मला खूप राग येत होता या गोष्टीचा, का नाही हे काहीतरी बोललं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. त्यामुळे मी माझ्या ह्या यूट्यूबच्या द्वारे मला असं वाटलं म्हणून मी तुमच्याशी शेअर केलं माझा राग. कारण मी अशी विचार करते की आज तिच्याबरोबर तसं झालंय, उद्या माझ्याबरोबर झालं हे तर काय, माझ्याबरोबर झालं तर काय होणार. म्हणजे मी डायरेक्ट तुम्हाला बोलते, ही न्यायव्यवस्था म्हणजे न्यायालय, मी तुम्हाला मगातपासून बोलते, तुम्ही पटकन शिक्षा देत का नाही, तुम्ही त्यांच्यावर गुन्हा लवकर दाखल करत का नाही? जर तुम्ही केला तर ही लोक असं करणारच नाही. आज मी तुम्हाला बोलते, मी त्या जागेवर जर मी स्वतः असते, बरोबर, माझ्यावर जर कधी असं झालं, काय घरातले आपलं माझ्या ज्या आठवणी आहेत, मी सगळ्यांबरोबर जे बसून बोलते, खेळते, हसते, जी मजा करते, हे सगळेजण आठवण काढून रडणार. आणि नंतर म्हणजे काय होणार की हे वाईट झालं खूप, म्हणजे हे असं नाही, त्या नालायकाला असं व्हायला पाहिजे, त्या नालायकाला तसं व्हायला पाहिजे, हाय असला कसला तो तसला. माझ्या घरातले सगळे प्रत्येक जण प्रत्येकाच्या घरातले पेटून उठतं, उठणारच, कारण त्यांच्या घरातल्या व्यक्तीबरोबर प्रसंग झालाय, बरोबर ना. जे मोठे जे आहेत, मला कोणाची नावं नाही घ्यायची आहेत ना, मला कुठल्या संघटनेचा किंवा कसला मला नाव घेऊन हा असाच आहे तो तसाच आहे, म्हणजे जे मोठी व्यक्ती आहे, ज्यांची खूप मोठ्या पदावर त्यांची छान छान नावं आहेत, मोठ्या व्यक्ती, तुम्ही विचार करा, मला कोणालाही कुठल्या गोष्टीवरती काही घेऊन यायचं नाहीये. माझं म्हणणं हे आहे, मी मोठ्या व्यक्ती म्हणजे तुम्ही समजून जा, जे पदावर आहेत त्यांच्या घर, मला एवढंच बोलायचं आहे, त्यांच्या घरातल्या मुलीवर, त्यांच्या घरातल्या बाईवर जर हे असं झालं तर त्यांनी काय केलं असतं?
त्यांनी लगेच अख्खा महाराष्ट्र बंद करून काही ना काहीतरी कारवाई पटकन झाली असती, पटकन झाली असती की नाही? का माझे सामान्य नागरिक आहेत, हा ही लोक आज उतरले सगळे रस्त्यावर निषेध करायला, मग त्यांच्या आवाजाला तुम्ही काही व्हॅल्यू देत नाही का? का आता ते सामान्य आहेत म्हणून त्यांचं जास्त कुठे वरपर्यंत पोच नाहीये. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाव आहे ज्यांची, जे महाराष्ट्रामध्ये मोठ्या पदावर जी लोक आहेत, ठीक आहे, त्यांचं नाव झालेलं आहे, त्यांच्या घरातल्यांबरोबर कधी ना कधी असं झालं, होऊ नये, देव न करो, कोणत्याच बाईबरोबर हे होता कामा नये, हे अत्यंत चुकीचं आहे. पण ज्या दिवशी त्यांच्या घरामध्ये एका फॅमिली व्यक्तीबरोबर जेव्हा ही गोष्ट होईल ना, तेव्हा सगळं म्हणजे बोलतात ना एकदम स्ट्रिक्ट कानून होईल. बोलण्याचा उद्देश हे की रातोरात नोट बदलू शकते, बरोबर, रातोरात लॉकडाऊन होतं, तिसरी गोष्ट रातोरात राजकारण बदलतं. मग रातोरात या नालायकांना तुम्ही शिक्षा का नाही देऊ शकत? त्यांना फाशीची सजा का नाही देऊ शकत? माझा जर हा मुद्दा प्रत्येकाला पटला असेल तर प्लीज, माझा याच्यामध्ये काहीही म्हणजे हेतू नाहीये का मला खूप लाईक्स यायला पाहिजे, खूप मला या व्हिडिओच्या द्वारे मी खूप मोठी व्हायला पाहिजे, ह्याच्यामध्ये मला काही उद्देश नाहीये. माझ्या मनातला होता राग तो मी तुम्हाला सगळ्यांना मी व्यक्त केला आहे. माझ्या सगळ्या महिला भगिनींचा वर जे होतं आहे अन्याय अत्याचार, याच्यावर जे कोणी हा माझा व्हिडिओ बघत असतील, जे या महाराष्ट्रामध्ये मोठ्या पदावर जी मंडळी आहेत माझा हा व्हिडिओ बघत असतील तर प्लीज या न्यायव्यवस्थेला आणि प्रत्येकाला नम्र विनंती आहे की काहीतरी शिक्षा जाहीर करा, जेणेकरून या नालायक लोकांना पुन्हा संधी भेटणार नाही दुसऱ्या मुलीबरोबर असं करायची, ते घाबरले पाहिजे अशी काहीतरी शिक्षा जाहीर करा, जेणेकरून हे कुठेतरी थांबेल. बस माझं एवढंच म्हणणं आहे. कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी मनापासून जे मी बोलते जय महाराष्ट्र, कारण हा माझा महाराष्ट्र आहे, मला माझ्या महाराष्ट्रावर एवढं प्रेम आहे. कारण बाहेरची लोक आपल्या इंडियामध्ये येतात, का येतात? त्यांना कुठेतरी फिरावं असं वाटतं, सेफ वाटतं, पण नाही, आता मला असं वाटतं एवढी प्रकरणं झाली आहेत आपण सेफ नाही आहोत, हो की नाही? माझ्याबरोबर जेवढ्या सगळ्या महिला भगिनी आहेत, प्लीज प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा आणि ही व्हिडिओ जेवढी तुम्हाला पोस्ट करता येईल, शेअर करता येईल तेवढी करा. बस, मी बाकी मला जे बोलायचं होतं ते मी म्हणजे बोलली आहे. तर तुम्हाला जर काय सुचवायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सुचवा की माझं काही आणखीन एक मी या व्हिडिओमधनं काही बोलताना चुकली असेल तर त्याच्यासाठी सॉरी. पण हा व्हिडिओ करण्याचा उद्देश एकच होता की आम्हाला प्रत्येक महिलेला न्याय मिळू दे. 4 वर्षाची मुलगी आहे, तिला काहीच कळत नव्हतं, पण तिच्याबरोबर हे जे झालंय ना घाणेरडं कृत्य, त्याच्यासाठी म्हणजे जो आहे त्याला तर काहीतरी तुम्ही लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्या. तर ठीक आहे, धन्यवाद.